वैराग पोलीस ठाण्यामध्ये प्रलंबित गुन्ह्याशी संबंधित कागदपत्र देण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या पोलीस हवालदारासह एका व्यक्तीस लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं रंगेहात सापळ्यात पकडलं.
वैराग पोलीस ठाण्यात एका प्रलंबित गुन्ह्याशी संबंधित कागदपत्र देण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या पोलीस हवालदारासह एका खाजगी व्यक्तीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलंय. या प्रकरणामुळे पोलीस दलाच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह उभं ठाकलंय. तक्रारदारानं दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या वडिलांचा 11 ऑक्टोबर 2024 रोजी रस्ते अपघात झाला होता. या अपघाताचा गुन्हा वैराग पोलीस ठाण्यात दाखल असून त्याचा तपास पोलीस हवालदार राहुल इरण्णा सोनकांबळे यांच्याकडे होता. तक्रारदाराला इन्शुरन्स क्लेमसाठी अपघात स्थळाचा पंचनामा आवश्यक होता. मात्र संबंधित कागदपत्र देण्यासाठी पोलीस हवालदार सोनकांबळे यांनी 20,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडीनंतर लाच रक्कम 15,000 रुपये ठरली. लाच स्वीकारताना पोलीस हवालदार राहुल सोनकांबळे यांनी ती रक्कम खाजगी इसम मनोज वाघमारे यांच्यामार्फत घेतली. सोलापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं आरोपींना रंगेहात पकडलं.